माणूस पायाने सुद्धा नीट चालू शकत नाही. इथे लोक म्हणतात आमची कंबाटी मोडली, गाड्या एशा यायच्या बंद काय केल्या एष्टावाल्यांनी. त्या जाधवला सांगा तर जाधव पुण्यातच राहतात, तिकडे यायला बघत नाही. खड्डे तर भरा. मी बारबाईला म्हटलं तुमच्या कॅबिनमध्ये जाधवची पण खुर्ची ठेवा. इथे जुन्नर तालुक्यात एवढी वाईट परिस्थिती आहे. मी बारबाई त्या दिवशीच म्हटलं इथे आली मी, आता परिस्थिती इतकी वाईट आहे. एक तर शालेय विद्यार्थिनी बारबाईजी, हॅलो बारबाई, बैल सर, अहो इतकी वाईट परिस्थिती आहे इथे आदिवासी विभागामध्ये.
बैर
मी इकडे आलेली आहे दाऱ्या घाटाच्या इकडे उच्छिल गावामध्ये.
हॉस्पिटल
अहो चाल माणूस पायाने सुद्धा नीट चालू शकत नाही. इथे लोक म्हणतात आमची कंबाटी मोडली, गाड्या यायच्या यायच्या बंद काय केल्या एष्टावाल्यांनी, ते सुद्धा वेळेत येत नाही. विद्यार्थी परेशान आहेत आणि नागरिक परेशान आहेत, रस्त्यावर उतरले आहेत. मला आता निवेदन द्यायला खड्डे दाखवायला आले, ते म्हणे तुम्ही इथेच या, म्हणून मला इथे यावं लागलं. बारबाईला सांगा, तुम्ही त्या जाधवला सांगा तर जाधव पुण्यातच राहतात, तिकडे यायला बघत नाही. खड्डे तर भरा, खडे खड्डे भरा सर. हो तुमचाच आहे. अहो तो शेवाळे जो रस्ता करायला घेतला तुम्हाला माहितीये मा तिकडचा सावरगावचा रस्ता चिंचवली पारुंडे, त्याला जुन्नर ते उच्छिल, जुन्नर ते उच्छिल आपटाळे मार्गे उच्छिल, हा उच्छिल धरण पण आहे बघा पुढे.
जुन्नर ते उच्छिल पर्यंत सगळे.
तातडीने सांगा आणि हे झालं पाहिजे सर. ओके ओके, आंबोली पर्यंत ठेवा, आंबोली पर्यंत.
आंबोली आंबोली पर्यंत.